भारतीय भाषा सुरक्षा मंचनं 35 जागांवर निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. याविषयी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी अतिशय सावध प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मंचमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते असले तरी मंचनं राजकीय वळण घेतल्यास संघाचे किती जण त्याच्याबरोबर राहतील हे बघावं लागेल, अशी प्रतिक्रिया पार्सेकर यांनी व्यक्त केली आहे.
खंयचो सप्टेंबर तो?
इलेक्शना पयलीं हे इलेक्शनाक ते उबे रावतले म्हणून जाहीर केला. 35 कडेन तांणी सीट सुद्दां सांगल्या.
हे पळय, सांगले BBSM आणि विचारता लक्ष्मीकांत पार्सेकाराक.
ना ना ना, कितें ना, गव्हर्मेंट तुमचें आसा आनी ते खंय तेंचे म्हणणें एकूच की ना, तेंचें म्हणणें इतलें की आमच्या विरोधान कोण उबे रावतले तेंचे सगळ्यांचे डिपॉझिट उडयतले खंय ते उडयतले.
हे पळय, हे पळय, हे पळय,
तुमी पक्षाक काय ते दिवपा तयार ना?
ना ना, राजकारणात कोणाकूच अंडर एस्टिमेट करप योग्य नासता आनी तें हांव करचो ना. समजलें?
केजरीवालाक सुद्दां.
हय हय न्ही, हांव केजरीवाला पासून सांगता न्ही, कोणाक अंडर एस्टिमेट करपाची गरज ना, कारण आमी सुद्दां 20-25 वर्सां पयलीं अशेंच ल्हान आसले न्ही, पूण we did not grow overnight आनी ओवरनायटीत वाडपाचें आमी स्वप्नाय केन्ना पळोवंक ना. हें पळय, RSS कितले गोव्यांत आसात आनी भितरले कितले जाण BBSMांत टोकाक गेल्ल्या BBSMान आसात हेचो तुवें पर्संटेज काडची पडटली. हांवूय RSS न्ही, हांव न्ही RSS. मागीर त्यामुळे RSS आसात गोव्यांत, सगळी कडेन आसा, विचारसरणी सगळ्याक पावल्या, पूण टोकाची भुमिका घेणाऱ्या BBSMांत कितले जाण आसात आनी पब्लीक मिटिंगेक आसले, अवेरनेसांत आसले, फाल्यां पॉलिटिकल पार्टी म्हणून फिल्ड करतकीर कितले जाण रावतले भितरले?
तुमकां थ्रेट ना ह्या?
ना ना, हांव कोणाकूच अंडर एस्टिमेट करिना. सॉरी सॉरी. हे पळय, BJP MGPच्या अलायन्साचेर हांव उलोवंक शकता, कारण आमचो अलायन्स आज आसा, तो फुडल्या इलेक्शनाकूय रावतलो आनी फुडलें सरकार आसतलें ते ह्याच अलायन्साचें जातलें. हें पुरो तुमकां?
न्ही, आतां इतलें एकूच ना.
हें पुरो.